बुलढाणा जिल्ह्यातल्या हिंगणा गव्हाळ या गावातील संपूर्ण 427 घरांचा जिगाव प्रकल्पग्रस्तांमध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी प्रकल्पग्रस्त ग्रामस्थ मागील 4 ते 5 दिवसांपासून नांदुरा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणावर बसले आहेत. जिगाव प्रकल्प अधिकाऱ्यांनी या गावातील 427 घरांपैकी 108 घरं ही गावठाणाचे बाहेर काढून डावलल्याने ग्रामस्थ आक्रमक झाली आहे. यापूर्वी जमीन संपादित करतेवेळी भूसंपादन अधिकाऱ्यांनी कलम 11 लावून संपूर्ण गाव त्यात घेतले होते. मात्र आत जिगाव प्रकल्पाचे अधिकारी अडवणूक करत असून 108 घरे ही गावठाण हद्दीबाहेर टाकली आहेत. त्यामुळे आता या ग्रामस्थांना कोणताही मोबदला मिळणार नाही. शिवाय प्रकल्पाचे पाणी त्यांच्या घरात शिरेल आणि त्यांना भविष्यातही त्रास होईल. त्यामुळे तात्काळ राहिलेले 108 घरे ही त्यात समाविष्ट करावी या मागणीसाठी हे उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विठ्ठल भातुरकर यांनी. पाहुयात. MCN news मराठीकरिता विठ्ठल भातुरकर, नांदुरा.
जिगाव प्रकल्पामध्ये हिंगणगाव गाव आहे. संयुक्त मोजणी केलेली आहे. 427 घरांचा आटा आहे. 319 घरं गावठाण हद्दीमध्ये दाखवून घेतले. 108 घरं त्यातून बाधित केले. गावठाण हद्दीबाहेर 108 घरं आहेत, त्यांना मोबदला मिळावा म्हणून आम्ही इथं 4 दिवस झाले आमरण उपोषणाला बसलेलो आहे. परंतु हे 108 घरं आहे, हे गावठाणात सामील करण्यात यावं.
काय प्रशासनाकडे काय मागणी केली तुम्ही?
108 घरं गावठाण हद्दीत समाविष्ट करण्यात यावं.
आले का कोणी अधिकारी वगैरे येऊन गेले?
अधिकारी लोकांचं पूर्ण दुर्लक्ष आहे. अधिकारी लोक उडवाउडवीचे उत्तरं दिल्याशिवाय काहीच नाही. आणि याच्या पुढे आम्हाला जर न्याय नाही भेटला तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. आत्मदहना इशारा देऊ, काम बंद करू, धरणावर जाऊन चक्का जाम करू. न्याय मिळायलाच पाहिजे. हा तुमच्या माध्यमातून तुम्ही पूर्ण अधिकारी लोकांना जागृत करा.
तुमची जे 108 घरं जी वगळली ती काय कारण आहे, काय का बरं वगळली?
पैसा ज्या अधिकाऱ्यांना पैशाची मागणी केली त्यांना नकाशाच बदलून टाकला पुरा गावाचा. ज्यांना पैसे दिले त्यांना आतमध्ये घेतलं.
म्हणजे अधिकारी लोकांची पैसे मागणी पूर्ण झालं नाही, त्याच्यामुळे आम्हाला त्यांनी गावाच्या बाहेर टाकून
आणि आमचे
किती मागितले, काय मागितले?
दिलं. त्यांना पैसे मिळाले नाही म्हणून. आणि ज्यांच्याकडून पैसे मिळाले त्यांचे गावाच्या अंदर घेतले, ज्यांच्याकडून मिळाले नाही त्यांचे गावाच्या बाहेर टाकले. हे फक्त त्यांचे पैसे मिळाले नाही म्हणून.
अधिकारी पैसे घेतात काय कामासाठी?
या कामासाठी गावाले अधिकाऱ्याला गावाने पैसे मागितले. 20 लाख रुपये त्यांनी मागितले, गावकऱ्यांना दिले नाही. जे आम्ही 108 लोक आहे आणि सर्व दलित लोक आहे, त्या लोकांनी पैसे दिले नाही म्हणून आम्हाला गावाच्या बाहेर टाकून दिलं.
प्रत्येकी किती घरामागे किती पैसे मागतात?
घरामागे प्रत्येकी त्यांनी 108 जणांचे 20 लाख रुपये मागितले होते. तुम्ही सर्व 108 जण जमा करून 20 लाख रुपये द्या.
कोण अधिकारी?
ते प्रशासकीय अधिकारी आहेत, ते मोजणी करतात, अनंत गायकवाड, त्यांनी पैसे मागितले.
काय नाव?
ओके.
नांदुरा तालुका हिंगणेगव्हाळ या ठिकाणी ज्या नागरिकांवर अन्याय झाला, एकूण 427 घरं त्या गावामध्ये आहे. त्यापैकी 319 घरांना त्यांनी आठ दिला आणि 108 घरांवर अन्याय केला. त्यानिमित्त या ठिकाणी त्या मागणीसाठी या ठिकाणी 4 दिवसापासून उपोषण चालू आहे आणि प्रशासनाला विनंती आहे की असा कुठल्याही प्रकारे अन्याय अत्याचार हा कोणत्याही मानवावर करता येत नाही. म्हणून या उपोषणाची ताबडतोब दखल घेऊन राहिलेले 108 लोक आहे त्यांना ताबडतोब आठ वितरण करावा आणि जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आम्ही भारतीय जनता पक्ष आध्यात्मिक आघाडीच्या वतीनं जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी तीव्र आंदोलन करू. याची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे आणि ताबडतोब या उपोषणाची दखल घेऊन या ठिकाणी प्रशासनानं कारवाई करून या लोकांना न्याय दिला पाहिजे. याकरता या उपोषणकर्त्यांना यांची तब्येत खालावलेली आहे आणि हे सर्व व्यथित झालेलं आहे, तरी या सर्व याची जबाबदारी प्रशासनावर राहील याची नोंद घ्यावी ही विनंती.
आम्ही हिंगणेगव्हाळ येथील उपोषणकर्ते आहेत. आमच्या येथील मंगेश गव्हाळ आणि आकाश उंबरकर हे दोघे गेल्या 4 दिवसापासून इथं नांदुरा तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. आमच्या मागण्या अशा आहेत. आमचे गाव हिंगणेगव्हाळ हे पुनर्वसनामध्ये बुडी क्षेत्रात समाविष्ट असून हे गाव प्रकल्पामध्ये डुबीत क्षेत्रात आहे आणि त्या अनुषंगाने आमचे गाव संपादित होण्याची प्रक्रिया चालू आहे. त्या अनुषंगाने आमचे घरे एकूण 427 असून 427 एकूण घरे आणि 319 घरे हे बाधित दाखवलेले आहे आणि 108 घरं हे लाभ क्षेत्रात दाखवलेले आहे आणि त्या 108 घर गावठाण हद्दीच्या बाहेर दाखवलेले आहे. त्यामुळे जे गावठाण हद्दीच्या बाहेर 108 घर दाखवलेले आहे त्या 108 घरामध्ये बहुतांश लोक मागासवर्गीय वस्तीतील लोक आहेत आणि ह्या मागासवर्गीय वस्तीत असल्यामुळे जाणून बुजून हा शासनाचा एक जातीय द्वेष निर्माण केल्यासारखा आढळून येत आहे. त्या अनुषंगाने हे आमची अशी एक मागणी आहे की जे 427 घरं आहे ते 427 घरं पूर्ण बाधित दाखवण्यात यावे आणि ज्या घरांना गावठाणा हद्दीतील जो लाभ मिळतो त्याचप्रमाणे गावठाणा हद्दी बाहेरच्या घरांनासुद्धा लाभ मिळावा. त्या अनुषंगानं आम्ही या उपोषणाला बसले आहे. आमची जर ही मागणी मंजूर शासनाने केली नाही तर आम्ही आजचा हा उपोषणाचा मार्ग तर आहेच, परंतु भविष्यात आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडू आणि शासनास भाग पाडू, आमच्या मागण्या मंजूर करण्यासाठी भाग पाडू आणि याच्यापेक्षाही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू किंवा आत्मदहनाचा इशारा देऊ. त्या अनुषंगानं आमची एक विनंती आहे शासनाला की आमच्या ह्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी आमची विनंती आहे.